सर्व मैत्रिणींना नमस्कार. कशा आहात तुम्ही? आज आपण सुंदर आणि सोपी अशी एकसर मंगळसूत्राची डिझाईन बघणार आहोत. इथे हे मी काळे मणी घेतले आहेत मंगळसूत्राचे, अशा प्रकारचे हे गोल्डन रंगाचे मणी आहेत. त्यानंतर हे असं लक्ष्मी पेंडंट आहे, हा स्क्रू लॉक आहे आणि हा नायलॉनचा धागा आणि सुई आहे. तुम्ही कुठल्याही रंगाचा धागा घेऊ शकता. हा इथे मी एकशे चाळीस सेंटीमीटरचा धागा घेऊन तो सुईमध्ये डबल ओवला आहे. आता या धाग्याच्या एंडला आपल्याला चार ते पाच वेळा घट्ट गाठ मारायची आहे. अशा प्रकारे घट्ट अशी गाठ मारून घेऊया. आता ह्या लॉकच्या एका बाजूमध्ये आपल्याला सुई घालून घ्यायची आहे. हे बघा, या ओपन बाजूकडून बंद बाजूकडे सुई काढायची आहे. आता मी हे मंगळसूत्राचे मणी घेतले आहेत, ते आपण काळे मणी ओवून घेऊयात. अशा प्रकारे हे शंभर काळे मणी ओवले आहेत. त्यानंतर दोन गोल्डन, एक काळा, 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 दोन गोल्डन, हा एक काळा आणि त्यानंतर पुन्हा दोन गोल्डन, असे मी सात वेळा गोल्डन मणी घेतलेत आणि सेंटरला एक काळा सेट बीड लावला आहे. हे अशा प्रकारे बनवलं आहे. त्यानंतर हे लक्ष्मी पेंडंट आहे, हे आपल्याला सेंटरला लावायचं आहे. हे अशा प्रकारे आपण सुईत ओवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला अशाच प्रकारे इकडे या बाजूचा सर बनवायचा आहे. हे बघा, हे पुन्हा सात वेळा दोन गोल्डन आणि त्यांच्या सेंटरला एक एक काळा मणी घातला आहे. पुन्हा आपल्याला हे याच्यानंतर काळे सीड बीड लावून घ्यायचे आहेत. आता हा लॉकची दुसरी बाजू आहे ती आपल्याला घ्यायची आहे. अशी लावून त्यात एक काळ्या रंगाचा सीड बीड लावायचा आहे.
अशा प्रकारे. आता हा धागा आहे इथे कट करूयात आणि ह्या सीड बीडमधून एक धागा बाहेर काढूया. बघा अशा प्रकारे. आणि इथे आपल्याला पुन्हा चार ते पाच वेळा घट्ट गाठ मारून घ्यायची आहे. एकदम सिक्युअर अशी गाठ आपल्याला धाग्यावर मारून घ्यायची आहे. ही अशा प्रकारे आपल्याला इथे घट्ट गाठ मारून घ्यायची आहे आणि हा एक्स्ट्राचा धागा आहे आपल्याला कट करायचा आहे. हे बघा अशा प्रकारे हे सुंदर असं नवीन डिझाईन एकसर मंगळसूत्र तयार झालं आहे. डेली वेअरसाठी लक्ष्मी पेंडंटचं एकसर मंगळसूत्र कशी वाटते आहे तुम्हाला ही साधी आणि सिंपल डिझाईन? मला कमेंट करून नक्की सांगा.